Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
पहिल्या रंजनाताई वानखेडे खुल्या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये खुश दोषींचा विजय. आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुकृपा हॉल, रिंग रोड, पिंपरी मेघ येथे झालेल्या पहिल्या रंजनाताई वानखेडे खुल्या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये अमरावतीच्या खुश दोषीने विजेतेपद पटकावले आहे, तर नागपूरच्या स्मदन वाणेने द्वितीय स्थान मिळवले आहे. चार वर्षापासून ते सत्तर वर्षापर्यंतच्या वयोगटातील एकूण नव्याण्णव खेळाडूंनी वर्धा, नागपूर, अमरावती, चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यातून सहभाग नोंदवला आहे. ही स्पर्धा श्रीमती रुचिकाताई वानखेडे यांच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेसाठी एकूण सत्तावीस हजारची रोख पारितोषिके व चौतीस आकर्षक चषकांचं वितरण करण्यात आले. पारितोषिक वितरण प्रमुख पाहुणे समाजसेविका रंजनाताई वानखेडे, निवृत्त लेफ्टनंट जगदीश हागोणे, भारतीय नौसेना, नरेश चांडक, गांधी सिटी chess association Wardha व नितेश रामटेके, माजी सैनिक, भारतीय नौसेना यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या प्रारंभी लेफ्टनंट हागोणे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना सैन्य दलामध्ये प्रवेश प्रक्रियेबद्दल मार्गदर्शन केले. लहान वयोगटातील स्पर्धकांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आली. सात वर्ष वयोगट राम सागर राठी प्रथम, ओजस झांजळ द्वितीय, तर नऊ वर्ष वयोगट मयंक गुप्ता प्रथम, शर्विल जाळनेकर द्वितीय आणि अकरा वर्ष वयोगट विहान वाल्डे प्रथम, मनन जैन द्वितीय पारितोषिकांचे मानकरी ठरले. यासोबतच विशेष पारितोषिकांमध्ये उत्कृष्ट ज्येष्ठ नागरिक मनोज नाटकर, उत्कृष्ट महिला खेळाडू आराध्य मनवर, उत्कृष्ट अनरेटेड खेळाडू सतीश प्राण जापे यांना गौरवण्यात आले. स्पर्धेला पालक व खेळाडूंकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून आयोजन समितीने भविष्यात अशा प्रकारच्या आणखीन स्पर्धा आयोजित करण्याचा संकल्प व्यक्त केला. अक्षय माणकर, Jansangramnews, Wardha.